गेल्या बुधवारी रात्रीपासून उतावली निवासी सस्मिता बाबूलाल मावसकर वय अठरा महिने ही चिमुकली आपल्या घरातून बेपत्ता असल्याचे समजताच कुटुंबातील प्रत्येक सदस्याने सस्मिता चिमुकलीचा शोध संपूर्ण उतावली गावात घेतला. मात्र सस्मिताचा शोध घेतला असता ती कुठेच दिसून आली नाही. परिणामी शेवटी दुसऱ्या दिवशी कुटुंबातील व्यक्तींनी धारणी पोलीस स्टेशन गाठून आपली चिमुकली सस्मिता बेपत्ता झाल्याबद्दल लेखी तक्रार दाखल केली. पोलीस निरीक्षक सुरेंद्र बेलखेडे यांच्या मार्गदर्शनाखाली धारणी पोलिसांनी आपले सूत्र हलविणे सुरूच केले होते की सायंकाळी चार वाजताच्या सुमारास सस्मिता या चिमुकलीचे मृतदेह उतावली गावानजीक वाहणाऱ्या सिप्रा नदीच्या तटामध्ये तरंगत असल्याचे काही ग्रामस्थांना दिसून आले. याबाबत माहिती पसरताच काही क्षणाकरिता संपूर्ण उतावली परिसरामध्ये एकच खळबळ माजली होती. तसेच नदीकाठी मृतदेह बघणाऱ्यांनी एकच गर्दी केली होती. घटनेची माहिती मिळताच धारणी पोलीस निरीक्षक सुरेंद्र बेलखेडे यांच्या मार्गदर्शनाखाली अंमलदार रवी पाखरे व प्रदीप गणेशे त्वरित घटनास्थळी दाखल होऊन मृतदेह नदीबाहेर काढून त्यास शवविच्छेदनाकरिता उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. अवघ्या दोन वर्षांची चिमुकली सस्मिता एकटी नदीवर कशी काय गेली, तिची कोणीतरी हत्या तर केली नाही ना, असे अनेक प्रश्न घटनेनंतर उपस्थित केले जात असून पुढील तपास धारणी पोलीस करीत आहेत. घटनास्थळी उपस्थित बीट जमादार रवी पाखरे, प्रदीप गणेशे आणि इतर पोलीस अंमलदारांनी चिमुकलीचा मृतदेह नदीतून बाहेर काढण्याकरिता अथक परिश्रम घेतले. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.